राज्य शासनानं आज महाराष्ट्रातील डिजिटल मीडियामधील काम करणाऱ्या संपादक पत्रकारांसाठी मोठा क्रांतिकारक निर्णय घेतलाय. डिजिटल मीडियामधील चॅनल्स आणि वेब पोर्टलना आता राज्य मान्यता देऊन त्यांना जाहिरात देण्याबाबतचं परिपत्रक आज दिनांक 3 जून रोजी अधिकृतरित्या जाहीर केलंय. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेनं गेली 6 वर्ष याबाबत पाठपुरावा करून ही राज्य मान्यता मिळवून एक ऐतिहासिक यश मिळवलंय. वरिष्ठ संपादक राजा माने यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना गेली 6 वर्षे या मागणीसाठी शासन दरबारी अथक प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत तसंच ग्रामीण भागातून मेट्रो सिटीपर्यंत विस्तृत जाळे असलेल्या डिजिटल मीडियामधील संपादक पत्रकारांना याचा लाभ होणार आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या भिलार महाबळेश्वर आणि कणेरी मठ कोल्हापूर इथं झालेल्या महाअधिवेशनादरम्यान सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी याबाबत संघटनेला आश्वासन दिलं होतं. या आश्वासनानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुद्धा महायुतीच्या सर्व नेत्यांनी केल्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील यांचं अभिनंदन केलंय. दरम्यान महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक पत्रकारांना याचा लाभ होणार असून संघटनेनं केलेल्या योग्य पाठपुराव्यामुळे शासनानं हा निर्णय घेतलाय. महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या इतिहासात आजचा हा निर्णय क्रांतिकारक आहे.